शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारनं जनसुरक्षा कायदा बहुमताच्या जोरावर संमत केलाय. या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची आणि नागरी हक्कांची पायमल्ली होणार आहे. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शनं करत राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचं निवेदनही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. विधिमंडळात चर्चा टाळून फक्त बहुमताच्या बळावर सरकारनं हा कायदा मंजूर केलाय. या कायद्यानुसार सरकारला कोणतेही सामाजिक आंदोलन देशविरोधी ठरवून कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचे अधिकार मिळतात. सामाजिक आंदोलनाचा गळा घोटण्यासाठी सरकार या कायद्याचा वापर करणार असल्याची शक्यता ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. जनतेचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा, सामाजिक आंदोलनांचा गळा घोटणारा हा कायदा असून सरकारचा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, भालचंद्र महाडिक, महेंद्र म्हात्रे, हिंदुराव गळवे, निशिकांत कोळी आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशामध्ये अनेक प्रश्न असताना गरिबीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न, भ्रष्टाचाराचा प्रश्न, या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न, या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न, या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न, या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप सरकार असेल त्या ठिकाणी इतर कार्यकर्ते आवाज, इतर पक्षाची संघटना, इतर पक्षाचे कार्यकर्ते आवाज उठवत असल्यामुळे जनसुरक्षा कायदा हा मोदी सरकारने आणलाय. या जनसुरक्षा कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात, सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये डांबलं जाईल. आम्ही या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो, असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती गळचेपी करायचा प्रयत्न केला, काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली, आता सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालवल्याशिवाय राहणार नाही. आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात आवाज उठवतायत, संसदेत आवाज उठवतायत आणि म्हणून राहुल गांधींना साथ देण्यासाठी हा जनसुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे. आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं, परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या. पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच असेल. बाबासाहेबांनी बांधले केलेलं संविधान, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान, काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही, या देशातील जनता देणार नाही आणि लोकशाही ही कधीही संपणार नाही. लोकशाही ही तुमच्या हुकुमशाहीच्या विरोधात उभा राहील आणि मोदी अमित शाह सरकार घालवल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही.
महापालिका निवडणुका जवळ आल्यानं ठाण्यात आता शिंदे सेना आणि उद्धव सेनेत शाब्दिक चकमक रंगू लागली आहे. उद्धव सेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार देण्याऐवजी वाचाळरत्न पुरस्कार द्यायला हवा अशी टीका केली आहे. त्यावर म्हस्के यांनी विचारेंना मानसोपचार तज्ज्ञांची गरज असल्याचं सांगितलं. कोपरी पुलाचं काम सुरू असल्यानं विचारे यांनी त्याची सोमवारी पाहणी केली. म्हस्के यांना खासदार म्हणून करायच्या कामाची माहिती देण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. कोपरी पुलाच्या दुरुस्तीला दोन हजार अठरा मध्ये परवानगी मिळाली, त्यासाठी आपण पाठपुरावा केला होता. मात्र तीन वर्ष हे काम रेंगाळत राहिलं. आता या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाचा खासदारांना पाठपुरावा करणं आवश्यक आहे, परंतु सध्या असं होत नाहीये. आताचे खासदार केवळ बडबड करतात अशी टीका विचारे यांनी केली आहे. म्हस्के यांनी विचारे यांच्या टीकेला सोशल मीडियावरून उत्तर दिले. होय राजन आजोबा, मी अजून बच्चा आहे आणि मोठा होत आहे. तुम्ही लोकसभा पटलावर गेल्यापासून थकलेलेच आहात. तुम्ही पोळीवर नाटक केलं ते सर्वांच्या लक्षात आहे. तुम्ही कधी प्रश्न विचारले ना कधी ठाणेकरांच्या समस्या संसदेत मांडल्या, त्यामुळे संसदरत्न काय भानगड आहे तुम्हाला कळणार नाही असं म्हस्के यांनी म्हटलं आहे. तुम्ही लोकसभा निवडणूक हरलात, विधानसभेतही तुम्हाला गाशा गुंडाळावा लागला. आता महापालिकेतही तुम्हाला उभं राहावं लागेल, ते चांगलं आहे. माणसानं प्रयत्नवादी असलं पाहिजे अशी खिल्लीही त्यांनी उडवली. महापालिका निवडणुकीत हातावर फक्त भोपळा लागला तर तुमची मानसिक अवस्था वाईट होईल आजोबा, असंही त्यांनी खोचकपणे म्हटलं आहे. नूतनीकरणासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असलेल्या ठाणे महापालिकेच्या रामगणेश गडकरी रंगायतनचा पडदा स्वातंत्र्यदिनी उघडण्याची चिन्ह आहेत. नूतनीकरणाचं काम जवळपास पूर्ण झालं असून आता केवळ विद्युत यंत्रणा आणि नाट्यगृहातील ध्वनिक्षेपकाची पातळी तपासण्याचं काम सुरू करण्यात आलं असून हे काम झालं की पंधरा ऑगस्टपर्यंत नाट्यगृह रसिकांसाठी खुलं होण्याची शक्यता असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. अनेक वर्षांची नाट्य परंपरा असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून आता हे काम जवळपास पूर्ण झाले. काही महिन्यांपूर्वी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका अधिकाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष नाट्यगृहाच्या ठिकाणी जाऊन नूतनीकरणाच्या कामाची पाहणी केली होती. यावेळी नाट्य दिग्दर्शक विजू माने, नाट्यनिर्माते प्रसाद कांबळी आणि अन्य कलाकारही उपस्थित होते. खासदार म्हस्के यांनी जवळपास दोन तास कामांची पाहणी करून पालिका अधिकाऱ्यांकडून कामांची माहिती घेतली, तर काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना देखील पालिका अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र त्यानंतरही नाट्यगृह सुरू करण्याला प्रशासनाकडून केवळ तारीख पे तारीखच मिळत गेली. नाट्यसंस्थांसाठी आणि रसिकांसाठी हे नाट्यगृह कधी सुरू होणार याबाबत सांस्कृतिक क्षेत्रात चर्चा सुरू होती. यावेळी मात्र नाट्यगृह सुरू करण्यासाठी स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त मिळालाय, त्यामुळे या दिवशी तरी हे नाट्यगृह सुरू होणार का नाही याबाबत रसिकांच्या मनात साशंकता आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
इमारतींचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता पालिकेनं नागरिकांना अनधिकृत बांधकामांमध्ये घर घेऊ नका असं आवाहन करत त्यामागचं कारण सांगितले. ठाणे महापालिकेची कोणतीही रीतसर परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम करणं हे महाराष्ट्र महानगरपालिका अधि अधिनियमान्वये गुन्हा आहे. अशा प्रकारच्या बांधकामांचं छायाचित्र आणि पंचनामे करण्याचे आदेश ठाणे महापालिकेकडून देण्यात आले असून या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून ती निष्कासित करण्यासाठी कायदेशीर नोटिसा बजावण्याबाबत आदेश देण्यात आले. तसंच काही व्यक्ती, संस्था आणि विकासक हे अनधिकृत बांधकामं करून त्यातील सदनिकांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. असे व्यवहार हे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. अशा प्रकारची बांधकामं करणं, अनधिकृत बांधकामांचा व्यवहार करणं, अनधिकृत बांधकामांमध्ये सदनिका खरेदी करून वास्तव्य करणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अशा अनधिकृत बांधकामांबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून ती निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येऊ शकते. विकासकाकडून इमारत अधिकृत असल्याबाबतची खोटी बनावट कागदपत्र तयार करून या इमारतींमधील सदनिका आणि गाळे नागरिकांना विकले जातात. अशा इमारतींमध्ये सदनिका, गाळे खरेदी केल्यास नागरिकांची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून नागरिकांनी सदनिका, गाळी खरेदी करण्यापूर्वी इमारतीचं बांधकाम अधिकृत आहे किंवा कसं याबाबत ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाशी संपर्क साधून सविस्तर चौकशी करून बांधकामाच्या अधिकृततेबाबत खातरजमा करावी असं पालिकेनं स्पष्ट केलंय. ठाणे महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता बांधण्यात आलेले अनधिकृत बांधकाम पालिकेकडून कोणत्याही क्षणी कारवाई करून तोडण्यात येऊ शकतं. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून बांधकाम तोडल्यास त्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक फसवणूक होऊन नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे नागरिकांनी अनधिकृत बांधकाम इमारतींमध्ये घरं आणि गाळे खरेदी करू नये असं आवाहन पालिकेकडून करण्यात आले.
ठाणे सिव्हिल रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमांतर्गत डोळ्यांशी संबंधित समस्यांसाठी विशेषतः मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मोतीबिंदूमुळे अनेक रुग्णांची दृष्टी कमी होते. लक्षणं दिसतात त्वरित तपासणी करणं गरजेचं आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयात सुदैवाने ही मोहीम गरजूंसाठी मोठा दिलासा ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी पुढे येऊन तपासणी करून घ्यावी. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपासणी मोहीम दररोज सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत रुग्णालयाच्या नेत्र विभागात सुरू आहे. तपासणीसाठी येणाऱ्या नागरिकांनी स्वतःची ओळखपत्र आणि पूर्वीचे वैद्यकीय अहवाल सोबत आणावेत, अशी माहिती नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी अंबाडेकर यांनी दिली आहे. या मोहिमेमुळे विशेषतः गरीब, ज्येष्ठ नागरिक आणि वंचित घटकांना मोफत उपचारांची संधी मिळते. मोतीबिंदूसारख्या दृष्टीहरण करणाऱ्या आजारावर वेळेत उपचार झाल्यास अनेकांचं आयुष्य उजळू शकतं. शासनाच्या आरोग्य विभागातर्फे ही मोहीम राज्यभर राबवली जात आहे. सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि नेत्रतज्ज्ञांचं एक पथक नियमितपणे तपासण्या करत असून रुग्णांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. काही रुग्णांची मोफत शस्त्रक्रियाही यशस्वीपणे पार पडली असल्याचं डॉक्टर शुभांगी अंबाडेकर यांनी सांगितलं.
मोस्टली चाळीस वर्षाच्या वरचे पेशंट असतात किंवा पन्नास वर्षाच्या वरचे पेशंट असतात, त्याचा ते सर्जरी करून घेणं आणि त्यांना एक नवीन दृष्टी देणं. आणि बऱ्याच अंशी जर कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं नाही मोतीबिंदूचं तर नंतर डोळे जाण्याची भीती असते, आंधळेपणा याची भीती असते. ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे. त्याच्यात जनजागृती, लोकांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. मी आत्तापर्यंत जे आम्ही काम करतो त्याच्यात नक्कीच खूप चांगला रिस्पॉन्स आहे, परंतु अजूनही आपल्याला तीन आठवडे बाकी आहेत आणि आपल्याला मॅक्झिमम लोकांनी याच्यामध्ये त्याचा भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. ऑपरेशन ज्यांना मोतीबिंदू आहे, ज्यांना थोडीशी क्षीणदृष्टी थोडीफार झाली असेल त्यांनी चेक करून घ्यावं. आमचे डॉक्टर्स आणि बाकी जो कोणी स्टाफ आहे तो अवेलेबल आहे. आणि कृपया एक विनंती करतो की जवळपासच्या पी एस सी असेल, सब सेंटर असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय असतील, कुठेही त्या महानगरपालिकेचे रुग्णालय यांच्याशी संपर्क साधावा. आणि ही मोहीम सगळीकडे चालू आहे त्याच्यामुळे, आणि काही ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये पण सगळ्या गोष्टी आपण करतो आहे ऑपरेशन्स वगैरे. तर कृपया सगळ्या नागरिकांना एक मी आवाहन करेल की यांनी जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये ऑपरेशन करून घ्यावं आणि या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि याच्यात आपलंही भलं आहे, आपली दृष्टी वाचते आणि आपल्याला एक नवीन जग, नवीन दृष्टी मिळते. तर मी सगळ्यांना सांगेल जे बाकी कोणी समाजसेवक असतील, पॉलिटिकल लीडर्स असतील किंवा आमचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असतील, त्यांनाही मी जिल्ह्यातल्या सगळ्यांना आव्हान करतो आणि पत्रकार बंधू असतील त्यांना मी आव्हान करतो. मेनली पत्रकार बंधूंचा खूप मोठा रोल असेल याच्यावरती, त्या त्या सगळ्यांना आव्हान करतो की ही जनजागृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी आणि जास्तीत जास्त लोकांनी यांचा फायदा करून घ्यावा हे आवाहन करतो मी. धन्यवाद.